उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
सुरगाणा स्मशानभूमीच्या वॉल कंपाऊंड बांधकामात निष्काळजीपणा, ठेकेदाराचे दुर्लक्ष. सुरगाणा तालुक्यातील स्मशानभूमीचे वॉल कंपाऊंडचे सुरू असलेले बांधकाम दर्जाहीन पद्धतीने होत असल्याचे स्थानिक नागरिकांकडून निदर्शनास आले आहे. ठेकेदाराकडून या कामाकडे गंभीर दुर्लक्ष होत असून कॉलम भरण्यात योग्य प्रमाणात सिमेंट, रेती व खटीचा वापर केला जात नसल्याचा आरोप होत आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार सर्व कॉलममध्ये मोठमोठे दगड व गोटे टाकून भराव केला जात आहे. सिमेंट मात्र अत्यल्प प्रमाणात वापरले जात असल्यामुळे बांधकामाची मजबूती संशयास्पद बनली आहे. सदर स्मशानभूमी नदीकिनारी असल्यामुळे भविष्यात एखाद्या महापुरात हे संपूर्ण बांधकाम वाहून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे ठेकेदारांनी काम करताना विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. नागरिकांनी ठेकेदारास तसेच संबंधित विभागास इस्टिमेटनुसार दर्जेदार व सुरक्षित काम करण्याची विनंती केली आहे. स्मशानभूमीसारख्या संवेदनशील ठिकाणाचे बांधकाम हे काळजीपूर्वक आणि नियमाप्रमाणे होणे अपेक्षित आहे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, बोरगाव.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.